वासुद अकोला हे गाव क्रांतिकारी गाव आहे आणि ज्या ज्या वेळेस या गावातून क्रांती घडते ती क्रांती संपूर्ण तालुक्यामध्ये घुमते. आज आपल्या या सभेसाठी प्रचंड प्रचंड प्रतिसाद आपण सर्वांनी उपस्थित राहून दिलेला आहे आणि हाच प्रचंड प्रतिसाद पहिल्या पाच दहा मिनिटातच संपूर्ण तालुक्यापर्यंत पोहोचलेला आहे, तळागाळात पोहोचलेला आहे. तिथला तळागाळातला आपला शेतकरी कामगार पक्षाचा निष्ठावंत मतदार आणि कार्यकर्ता आनंदित झालेला आहे. ज्या भूमीतून या तालुक्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाची स्थापना झाली, सत्यशोधक चळवळ आणि त्याच्यानंतर शेतकरी कामगार पक्ष, आणि त्याच भूमीमध्ये शेकडोंच्या उपस्थितीमध्ये आज प्रचाराची सभा होते. स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्याची साठ वर्ष सेवा करत असताना सर्व जाती धर्मातील गोरगरीब दीनदलित कष्टकरी वर्गाला सोबत घेऊन काम केलं. स्वर्गीय आबासाहेबांनी पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नव्वदच्या दशकामध्ये रोजगार हमीच्या माध्यमातून फळबागा लागवडीचा समावेश केला आणि तुमच्यासारख्या कष्टकरी बळीराजाने या खडकाळ जमिनीवरती डाळिंबाच्या बागा पिकवून एक नंदनवन फुलवलं आणि या डाळिंबाने युरोपची बाजारपेठ ताब्यात घेतली. दोन हजार एकोणीस पूर्वी ज्या ज्या वेळेस डाळिंबाच्या बागा अडचणीत आल्या त्या त्या वेळेस स्वर्गीय आबासाहेबांनी विधिमंडळात प्रश्न मांडले आणि तुमच्यासारख्या कष्टकऱ्यांना न्याय देण्यासाठी कोट्यवधीची अनुदानं तुमच्या खात्यावरती आली. मला तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे, मागच्या तीन वर्षामध्ये या तालुक्यातल्या नव्वद टक्के बागा उद्ध्वस्त झाल्या. एखादा जरी शेतकरी दाखवून द्या ज्याच्या खात्यावरती अनुदानाच्या रूपाने एक रुपयाचं अनुदान मिळालेलं आहे, आहे का कोणी?
हॅलो. हां,
नाहीये.
इथंच आहे काय?
कारण प्रतिनिधी विधिमंडळात फक्त हजेरी लावतात, उठून उभारून प्रश्न विचारायचे कष्ट घेत नाही.
इथंच आहे हो. चालू आहे अजून. आत्ता बाबासाहेब नंबर आला आहे, येईल का नाही ते भाषण करायला? हां, चालेल.
स्वर्गीय आबासाहेब दर सहा महिन्याला आपल्या गावामध्ये येऊन गावभेट दौऱ्याच्या निमित्ताने तुमच्यासारख्या गोरगरीब दीनदलित कष्टकरी बळीराजाचे अडीअडचणी प्रश्न समजून घ्यायचे, कागदावर टिपून घ्यायचे, विधिमंडळात मांडायचे आणि ते सोडवून आणायचे. आपल्या गावामध्ये मागच्या पाच वर्षात ज्या लोकांनी दोघांनी मिळून या तालुक्यामध्ये कारभार केला, किती वेळा आपल्या गावात दोन्ही लोकप्रतिनिधी आले आणि तुमच्या अडीअडचणी समजून घेतल्या,
मधनं जायचंय मला जरा.
आलते काय?
जाऊ शकत नाही मी.
वीस तारखेपर्यंत ठेवायचंय जरा हळू. जे पुढारी गोरगरीब जनतेच्या अडीअडचणी समजून घेऊ शकत नाहीत, गोरगरीब जनतेच्या प्रश्नांची जाण नाही आणि आज मत मागत फिरायला लागले. यांनी एक पुस्तिका काढलेली आहे, पाच हजार कोटीचा विकास केलाय. आणि खरंच जर या तालुक्यात विकास झाला असता तर सर्वात पहिल्यांदा या दोघांनी स्वतःच्या घराकडे जाणारे रस्ते गुळगुळीत केले असते. मौदाची काय परिस्थिती आहे त्या रस्त्याची? बाबुराव भाऊ या ठिकाणी त्या कडलासच्या मेन चौकामध्ये गुडघे एवढे खड्डे आहेत, पाच वर्षात ते खड्डे बुजवता आले नाहीत आणि हे सांगतायत पाच हजार कोटीचा विकास केलाय. आवाज कमी झाला. अशीच बॅटरी हळूहळू कमी होईल, वीस तारखेपर्यंत जपून ठेवायचे. या गावाला पाच नंबर फाट्याचं पाणी मिळतं.
मागच्या दोन वर्षात या दोन्ही लोकप्रतिनिधींनी पाण्याचं नियोजन व्यवस्थित न केल्यामुळे मानव निर्मित दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण केली होती. आणि हे सांगते पाणी आणलं. पंधरा गावं अजून पाण्यापासून वंचित आहेत. सांगोला उपसा सिंचनच्या माध्यमातून ती योजनेला मंजुरी स्वर्गीय आबासाहेबांनी विलासरावजी देशमुख साहेब मुख्यमंत्री असताना आणलेली आहे. आणि मागच्या तीन वर्षात त्यांनी तीन वेळा ड्रोनच्या माध्यमातून नुसत्या तपासण्या केल्या, त्याचं उद्घाटन झालं नाही. कशात अडकलंय संजू नाना? नाना अडकले उद्घाटन कशात अडकले? <laughs> आपण करणारच आहे निश्चितपणे. या तालुक्यातला गोरगरीब दीनदलित बहुजन समाजातील नागरिक मागच्या साठ वर्षामध्ये ज्या ज्या वेळेस प्रशासकीय कार्यालयामध्ये जायचे त्या त्यावेळेस एका भेटीमध्ये त्यांची कामं व्हायची. आज कामं करत असताना कमीत कमी आठ ते दहा वेळा त्या प्रशासकीय कार्यालयाचे उंबरे झिजवावे लागतात आणि शेवटी पाकिट दिल्याशिवाय काम होत नाही. कदापि या साठ वर्षात मागच्या स्वर्गीय आबासाहेबांनी अशा प्रवृत्तीला थारा दिला नव्हता. आज प्रत्येक टेबलला भ्रष्टाचार चालू आहे. मागच्या सहा महिन्यात एक प्रशासकीय अधिकारी बंगल्यावर आले होते, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. मी त्यांना विचारले काय झाले, कशामुळे तुमच्यावरती दबाव आहे?
बघा ना पाच मिनिटं.
ते म्हणाले या तालुक्याची एक वेगळी प्रतिमा होती. स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्यात प्रशासकीय अधिकाऱ्यांना कायद्याच्या बंधनामध्ये काम करण्याची सवय लावली होती आणि तेच नाव तेच प्रतिमा बघून आम्ही या तालुक्यात आलो होतो. आता महिना पूर्ण व्हायच्या आधी आमच्या दारात लोक पाठवते, कशासाठी? हा ऐकू आलं नाही. हा कायदा तोडून प्रशासकीय अधिकाऱ्यांना काम करायला लावलेलं आहे मागच्या पाच वर्षामध्ये. आपण ही निवडणूक शिवशाहू फुले आंबेडकरांचा स्वाभिमानी विचार टिकला पाहिजे याच्यासाठी लढतोय. तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी हा निष्ठावंतांचा तालुका म्हणून या महाराष्ट्राला ओळख दिलेली आहे आणि तीच ओळख जपण्यासाठी आपण ही निवडणूक लढतोय. या तालुक्यातल्या बऱ्याचशा जिल्हा परिषदच्या खोल्या शाळेच्या पडलेल्या आहेत. मागच्या तीन चार दिवसात शिरभावीला सभा झाली, मी माहिती घेतली, चौकातच शाळा आहे, शाळेच्या खोल्या पडले त्या, त्याच्यावर प्लॅस्टिक टाकले भाऊ, आणि तशा पडक्या शाळामध्ये आपल्या गोरगरीब दीनदलित बहुजन समाजातील मुला मुलींना शिक्षण घ्यावं लागतंय. अन्न, वस्त्र आणि निवारानंतरच्या तीन मूलभूत गरजा आहेत, शिक्षण, आरोग्य आणि हाताला काम. निश्चितपणे भविष्य काळात या तालुक्यातल्या गोरगरीब मुला मुलींना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे याच्यासाठी आपण काम करणार आहोत. एम I D सीच्या माध्यमातून फूड प्रोसेसिंगचे युनिट उभा करून इथल्या शेतकऱ्यांना जे शेतात पिकवतात त्याचा चांगला भाव मिळाला पाहिजे आणि तरुण तरुणींना हाताला काम मिळालं पाहिजे याच्यासाठी आपण काम करणार आहोत. दुधाला भाव मिळाला पाहिजे. मागच्या वर्षापूर्वी दुधाला भाव जवळजवळ छत्तीस अडतीस रुपये होता, आज तो सव्वीस ते अठ्ठावीस रुपये आहे. पाच मिनिटात संपवतो. आता तुम्ही सगळं सांगितलं, मी काय सांगायचं, ठेवलंच नाही तुम्ही.